निकृष्ट रस्ता बांधकाम प्रकरणात उपविभागीय आणि शाखा अभियंत्याला निलंबित करा. Republican Party of India Athawale गटाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष नरहरी गवई यांची मागणी. चिखली तालुक्यातील मंगरूळ नवघरे ते सावरखेड बुद्रुक व अमडापूर ते लव्हाळा रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सध्या चालू असून हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे. या डांबरीकरणादरम्यान सदर रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे क्रॅश पाडलेले नाहीत. रस्त्याची संपूर्ण साफसफाई न करता त्यावर डांबर टाकले आहे. रस्त्याला पडलेल्या खड्ड्यामधील माती न उचलता त्याच खड्ड्यात पातळ स्वरूपाचे डांबर शिंपून त्यावर मोठमोठाली ओबडधोबड खप्पर व त्यावर बारीक गिट्टी टाकून थातुरमातुर रोडचे काम केल्याचे दिसून येत आहे. संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी व ठेकेदार यांच्यातील संगनमतामुळे रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सदर रोडच्या कामामध्ये ऑइल मिश्रित डांबर वापरल्या जात असल्याची तक्रार ग्रामस्थ करीत आहेत. त्यामुळे या रस्त्याचे काम करणारे भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी Republican Party of India Athawale Buldhana जिल्हा अध्यक्ष नरहरी गवई यांनी निवेदनाद्वारे केली आहे. याप्रसंगी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष पठाण, जिल्हा युवक कार्याध्यक्ष आम्रपाल वाघमारे, जिल्हा मीडिया प्रमुख मयूर मोरे, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई वानखडे, महिला जिल्हाध्यक्ष रुपालीताई वानखडे, अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष हेमाताई पवार, चिखली तालुका अध्यक्ष हिम्मतराव जाधव यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते.
आता मी Narhari Gavai, Republican Party of India Buldhana जिल्ह्याचा अध्यक्ष. आज आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा या ठिकाणी आपण एक निवेदन घेऊन आलो आणि या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निदर्शने केली. कारण अमडापूर ते लव्हाळा जे रोडचं काम चालू आहे, तसेच मंगरूळ नवघरे ते सावरखेड या जे रोडचं काम आहे ते अत्यंत बोगस, अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. डांबराचं काम चालू आहे आणि अत्यंत म्हणजे त्या ठिकाणी गिट्टी न वापरता दगडं बिगडं वापरून आणि जे डांबर आहे तर ते ऑइल मिश्रित डांबर त्या ठिकाणी वापरून कसं तरी ते काम सुरू आहे. त्यामुळे त्या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. अनेक वेळा आपण त्या गोष्टी अनेक तक्रारी आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा केल्या, परंतु चिखलीचे चिखली उपविभागाचे जे आहेत, जे चिंचोले साहेब आहेत डेप्टी इंजिनियर, ते आणि तिचे जे शाखा अभियंता, हे दोन लोक कुठल्याही गोष्टीचं असं मनावर घेत नाहीत आणि ते त्या ठेकेदाराचं आणि त्यांचं संगनमत करून हे सगळे खोटे नाटे धंदे त्या ठिकाणी सुरू आहेत. म्हणून या ठिकाणी या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी आपण हे निदर्शने केलेले आहेत आणि आमच्या मागण्या अशा आहेत की तात्काळ ते शाखा अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर चिंचोले यांना तात्काळ निलंबित करा आणि तो जो ठेकेदार आहे, ज्यानं हे तो ठेका घेतलेला आहे, त्या ठेकेदारावर तात्काळ कारवाई करून त्याचं जे लायसन आहे ते निलंबित करावं, ते काळ्या यादीत टाकावं, तसेच त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. ही आमची अशी सन्मान्य यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. आणि जे निवेदन आहे ते निवेदन घे.
सर, आपली मागणी मान्य न झाल्यास आपण पुढचे कोणते पाऊल उचलणार?
हा, जर आमची मागणी मान्य नाही झाली तर दहा दिवसामध्ये पाच ते दहा हजार लोकांचा मोर्चा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी घेऊन येणार आहे.